ही अशी रंगीत आणि सुंदर फुले बघून तुमच्या लक्षात आलेच असेल की आजच्या भागात आपण अपराजिता किंवा गोकर्ण या वेलीबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो knowyourplant सिरीजमध्ये. शंखपुष्पी म्हणून ओळखली जाणारी क्लिटोरिया टर्नाटिया ही एक नाजूक 2 ते 3 मीटरपर्यंत वाढणारी वेल, समोरासमोर लागणारे 5 ते 7 पर्णिका असलेले संयुक्त पाने आणि गडद निळ्या रंगाची, कधी पांढरी किंवा जांभळट छटा असलेली एकल फुले हे खास आकर्षण आहे. फुलांच्या मध्यभागी फिकट पिवळसर ठिपके दिसतात, तर शेंगा चपटी आणि आत 6 ते 10 बिया असतात. ही लता नायट्रोजन फिक्सिंग करत असल्याने मातीची सुपीकता वाढवते, म्हणून घरच्या बागेत कुंपणावर किंवा कमानीवर ही शोभून दिसते. आयुर्वेदात हिला मेध्या म्हणजे स्मरणशक्ती वर्धक द्रव्य मानली जाते. मूळ व पानांच्या अर्कांना मेंदू शांत करणारे, चिंतानिवारक आणि झोपेस सहाय्यक गुण दिले गेले आहेत. पारंपरिक वापरात डोकेदुखी, ज्वर, अंगदुखी आणि दाह कमी करण्यासाठी काढा दिला जातो. काही भागात पाने आणि मुळे मूत्रल मानली जातात. वापरताना वैद्यकीय सल्ला घेणे उत्तम. दैनंदिन वापरासाठी फुलांचा ब्ल्यू पी हर्बल टी लोकप्रिय आहे. 2 ते 3 फुले गरम पाण्यात 5 ते 7 मिनिटे मुरवून त्यात लिंबाचा थेंब टाकल्यावर पाण्याचा रंग जांभळा होतो. ओळख पक्की करूनच वनौषधी. व्हिडिओ आवडल्यास मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.